माथेरानच्या निसर्गरम्य डोंगरांमध्ये पंचवटी नगराच्या प्रवेशद्वारावर विसावलेलं श्री विठ्ठल रखुमाई मंदिर हे गेली दोन दशकं भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र राहिलंय. दोन हजार तीन साली स्थानिकांनी एकत्र येत या मंदिराची उभारणी केली आणि त्यात विठ्ठल रखुमाईच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तेव्हापासून नगरातील प्रत्येक सण उत्सव आणि धार्मिक विधींना हे मंदिर साक्षी राहिलंय. परंतु काळाच्या ओघात मंदिराची अवस्था अत्यंत जीर्ण झाली आहे. भिंतींना भेगा, छताला भगदाडं आणि संपूर्ण रचना कधीही कोसळेल अशी धोकादायक स्थिती. त्यामुळं पंचवटी नगरातील नागरिकांच्या मनात भीतीचं सावट दाटलं होतं. यावेळी पंचवटी मित्रमंडळातील तरुणांनी पुढाकार घेत मंदिराच्या डागडुजीसाठी चळवळ सुरू केली. स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांनी या उपक्रमासाठी तब्बल पंधरा लाखांचा निधी मंजूर करून दिला. मात्र माथेरान इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये असल्यानं तांत्रिक अडचणींमुळे कामाला गती मिळत नव्हती. नागरिकांच्या या व्यथा शिवसेना माथेरान शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या कानावर आल्या. त्यांनी स्वतः पंचवटी नगरात येऊन सर्व नागरिक आणि भाविकांशी चर्चा केली आणि मंदिराचं संपूर्ण बांधकाम करून देण्याचं ठाम आश्वासन दिलं. आता विठ्ठल रखुमाई मंदिराचा जीर्णोद्धार होणार याची खात्री निर्माण झाली असून पंचवटी नगरातील नागरिक आणि भाविकांनी या निर्णयाचं मोठ्या उत्साहात स्वागत केलंय.
बरेच दिवस आमचं पंचवटी नगर विठ्ठल रुक्माईचं काम रखडलेलं होतं. शासकीय कामामध्ये विलंब होत होता, पण चंद्रकांत चौधरी यांनी स्वखर्चाने पुढाकार घेऊन पंचवटी विठ्ठल रुक्माई मंदिराचं काम करून देणार आहे असं सांगितल्यावर आम्हाला सर्व पंचवटी नगरवासियांकडनं आनंद व्यक्त झाल्याने आम्ही सर्व पंचवटी नगरवासीय त्यांना आभार व्यक्त करतो की आमचं मंदिर त्यांनी करून दे-, देण्यास सांगितलं आणि करणारच, याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
लवकरच या पवित्र भूमीवर नव्या भव्य मंदिराचं बांधकाम सुरू होणार आहे. भव्य मंदिराच्या उभारणीची प्रतीक्षा आता अखेर संपणार असून पंचवटी नगरवासी या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत आहेत.